दिखावा वाटतोय का जीवावरती उदार होऊन केलेलं काम कधीच दिखावा असू शकत नाही आणि लोकप्रतिनिधी कसा असावा याच जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर मी म्हटलं ना चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची ताकद जेव्हा इतरला भारतीय व्यक्ती ठेवेल प्रत्येक जण ठेवेल तेव्हा भारत सुजलाम सुकलाम झालेला असेल अक्षरशः पुराचं पाणी वाहतय समोर एक पाऊल टाकायला पण हिंमत लागत आहे ताकद लागत आहे तरी पुढे सरकता येत नाहीये पण त्या पुरामध्ये अडकलेल्यांचे जीव किती महत्वाचे आहेत ते त्या खासदार साहेबांना समजलं आणि त्यांनी जीवावरती उदार होऊन त्यांना वाचवण्याचा निर्णय घेतला त्यांनी त्यांना वाचवलं बी ना दोन चार जण म्हणत होते की हा दिखावा आहे अरे राजांनो जीवावरती उदार होऊन केलेलं काम कसा दिखावा असू शकतं आणि ठीक आहे ना बाकी लोकप्रतिनिधीलर मध्ये बसून चटणी भाकर खाण्याचा आव आणतात जनतेच्या कोणत्याच कामाला पडत नाहीत ते पडले तरी निदान त्यांनी ते धाडस तरी केलं केलं ना धाडस का मिरवणुकीमध्ये नाचणं म्हणजे लोकांची सेवा करणं आहे का नाही ना या भारत देशामध्ये दे पंतप्रधानापेक्षा जास्त लीडने निवडून आलेला हा माणूस खरच लोकांची परिस्थिती जाणतो लोकांचे दुःख जाणतो आणि त्यांच्या बाजूने कायमस्वरूपी उभा राहतो